रबाळे पोलीस स्टेशन येथे डे लाईटमध्ये घरफोडी करणारा आरोपी अरेस्ट केलेला आहे. आम्ही गेल्या काही दिवसामध्ये अशा घटना होत होत्या. आम्हाला आमचे पोलीस कमिशनर साहेब श्री भारंबे साहेब, जॉईंट कमिशनर साहेब ऐनपुरे साहेब आणि DCP आमचे पंकज डहाणे साहेब यांनी सूचना दिल्या होत्या की अशा गुन्हे ओपन करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक 17 तारखेला हा गुन्हा झालेला आहे, 320/2024. त्याच्यामधले जे कंप्लेनंट आहेत ते गौरव कापडणीस आहेत, रेसिडेंट ऑफ गोठवली गाव. त्यांच्या घरामध्ये कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी केली आणि त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने, देवाच्या मूर्त्या, मोबाईल फोन, कॅश अशी चोरी झालेली होती. इमिजिएटली आमची DBची टीम PI Thite आणि PI Naikwadi आणि आमचे दोन्ही DBचे अधिकारी API Deepak Kharat आणि PSI Dayanand one way आणि त्यांची टीम इमिजिएटली जाग्यावर जाऊन तिथे जागेचं सगळी पाहणी केल्यानंतर तिथलं टेक्निकल ॲनालिसिस, CCTV footage वगैरे चेक केल्यानंतर इमिजिएटली हा गुन्हा सराईत गुन्हेगाराने केलेला आहे हे डिस्क्लोज झालं आणि त्याच्या आधारे मग आम्ही हा जो आरोपी आहे तो रेसिडेंट ऑफ कोपरखैरणे आहे, तर तिथे ट्रॅप लावून आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. ड्युरिंग इंट्रोगेशन त्याने 5 हाऊस ब्रेकिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत त्याच्याकडून आणि त्याने कन्फेस केलेला आहे. त्याच्याकडून आत्तापर्यंत 100 ग्रॅम सोनं, सोन्याचे दागिने, 400 ग्रॅम चांदीचे दागिने, छोट्या मोठ्या लहान अशा देवाच्या मूर्त्या, 8 मोबाईल फोन असा जवळपास 8 लाखाचा ऐवज आम्ही रिकवर केलेला आहे. आणि सदरचा आरोपी त्याने 5 गुन्ह्यांचे कबुली दिले आहेत, जे रबाळे पोलीस स्टेशनचे गुन्हे आहेत हाऊस ब्रेकिंगचे, आणि 5 गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहेत. आरोपीचा प्रिव्हियस अँटीसिडेंट आहे. बांद्रा, बोरिवली हे मुंबईतले पोलीस स्टेशन आणि ठाण्यामध्ये पण त्याने विष्णुनगर पोलीस स्टेशनला असे गुन्हे केलेले आहेत. विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्याला तो कन्व्हिक्टेड आरोपी आहे, त्याला 4 महिने शिक्षा पण झालेली आहे. आणि हा आरोपी मूळचा मालदा, पश्चिम बंगाल राज्य इथला आरोपी आहे हा. आणि पळून जाण्याच्या तयारीत असताना जरा उशीर झाला असता तर तो पळून गेला असता आणि मग आम्हाला शोधायला भरपूर मेहनत घ्यावी लागली असते, परंतु वेळीच आमच्या टीमने चतुराई करून त्याला जागेवर ताब्यात घेतलेला आहे, ट्रॅप लावून ताब्यात घेतलेला आहे आणि अशा प्रकारे 5 गुन्हे आम्ही ओपन केलेले आहेत.